नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता परिवहन खात्यात एवढे मोठे बदल होणार आहेत की आर टी ओची छोटी छोटी कार्यालये महाराष्ट्रात जवळजवळ दोनशे सत्तरपर्यंत, दोन तालुक्याच्या ठिकाणी एक कार्यालय आणि ही पेपरलेस सेवा सेवेनं संगणकावरती संपूर्ण काम चालू चालू राहणार आहे. शिवाय जेवढी आर टी ओ होतील त्या ठिकाणी टेस्टिंग मशीन म्हणजे वाहनाचं फिटनेस हे टेस्टिंग मशीनद्वारेच होणार आहे. संपूर्ण काम पारदर्शकतेनं होईल. तर आता पालघर जिल्ह्यात सुद्धा चार आर टी ओ होतील, म्हणजे दोन तालुक्याच्या ठिकाणी एक आणि सांगली जिल्ह्यात सुद्धा चार. आणि ही कार्यालय सी आर एस योजनेअंतर्गत बांधावी. फक्त जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक कार्यालयाला तीन एकर जागा दिल्यास उत्कृष्ट पद्धतीनं तिथं एक ट्रॅक बसू शकतो सव्वा दोनशे मीटरचा वाहन पासिंगसाठी, आणि एक तुमचे टेस्टिंग मशीन म्हणजे पासिंग मशीन आणि मशीनवरती हे पासिंग होईल. शिवाय हंड्रेड पर्सेंट पेपरलेस सेवेनं जवळजवळ परिवहन विभागाच्या वतीनं एकशे दहा सेवा दिल्या जातात आणि आता जवळजवळ सदुसष्ट ते अडुसष्ट सेवा त्या पेपरलेस झालेल्या आहेत. पण हे काय आहे, इथं सगळा झोल असतो आणि हे जर काढायचं म्हणलं तर आर टी ओचं विभाजन होणं गरजेचं आहे. आता जिल्हे वाढतील, तालुके वाढतील, अजून महाराष्ट्रात ही रचना कायमची होतच असते. पण आत्ताच्या जिल्ह्याच्या गणितानं जर बघितलं तर महाराष्ट्रात अडीचशे आर टी ओचे कोड होतील आणि हे कोड झाल्यानंतर इथं डेपोटी आर टी ओ आणि आर टी ओ ही पदं नसणार आहेत. फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी एक प्रादेशिक परिवहन कार्यालय असेल आणि मग ह्या बाकीच्या कार्यालयांची नावं सुद्धा बदलली जातील, असं काही नाही. सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय, सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय हे दोन तालुक्यासाठी असेल, स्वतःच्या मालकीच्या इमारतीत असेल आणि स्पॉन्सर पद्धतीनं ही कार्यालये बनवली जातील सी आर एस फंडाच्या ह्याच्यातनं. तर ही कामं पटापट होतात. कारण जरी आर टी ओनं काम करायचं म्हणलं, शासनाचं काम आणि सहा महिने थांब, ही अशी अवस्था असते. परंतु अनेक कंपन्यांचा सी आर एस फंड मिळू शकतो, आमदारांचा निधी मिळू शकतो, खासदारांचा निधी मिळू शकतो आणि त्या निधीतून आर टी ओ कार्यालय मंजूर झाल्यानंतर एक वर्षाच्या आत सुसज्ज आधुनिक तंत्रज्ञानावरती उभं राहू शकेल, नव्हे करता येईल. आणि ह्याच योजनेतनं ही करा म्हणून आम्ही सतत गेली दहा पंधरा वर्ष आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत. आणि मग तसा कायदा झालेला आहे की दो दोन तालुक्याच्या ठिकाणी आणि महानगरपालिकेच्या ठिकाणी म्हणजे इथं कर्मचारी सुद्धा कमी लागतील. म्हणजे सर्वसाधारणपणे एका सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालयात चाळीस कर्मचारी, आठ किंवा दहा इन्स्पेक्टर दर्जाचे अधिकारी, त्या कार्यालयासाठी तीन गाड्या आणि तीन सहाय्यक परिवहन अधिकारी. सेवा ज्येष्ठतेनुसार एक सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय प्रमुख म्हणून त्याच्यावरती अधिभार राहील आणि उत्कृष्ट प्रकारे सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय चालतील. आता बऱ्याचशाच लोकांचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे कर्मचारी नाहीत. आम्ही शासनाकडे दीड हजार कर्मचारी आणि पाचशे मोटर दर मोटर मेकॅनिकल दर्जाचे इन्स्पेक्टर त्यांची तात्काळ भरती करा. जोपर्यंत तुमच्याकडे कर्मचारीच नाहीत तोपर्यंत काम करता येणार नाही. आणि हे पेपरलेस सेवा, फेसलेस सेवेनं हे काम आधार ओटीपीद्वारे होणार आहे. त्याच्यामुळं आरटीओला न जातात ही कामं होणार आहेत. शिवाय तीन गाड्या असतील तर त्या दोन तालुक्यातील वाहनांची तपासणी करू शकतात. व्यवस्थित काम होईल आणि जनतेची कामं पारदर्शकतेनं ही सरळ सरळ होतील. त्यासाठी दोन तालुक्याच्या ठिकाणी आरटीओ कार्यालय, परंतु त्या कार्यालयाला डेप्युटी आरटीओ आणि आरटीओ नसणार आहे. फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी एक प्रादेशिक परिवहन कार्यालय, मग तिथं डेप्युटी असेल, आरटीओ अधिकारी असेल, म्हणजे तिथं यंत्रणा असेल. परंतु ही ऑनलाईन प्रक्रियेनं काम चालणार असल्यामुळं घरबसल्या कामं आधार ओटीपी द्वारे होणार आहेत. फक्त म्हणजे आरटीओला कसं पक्क्या लायसन्ससाठी टेस्ट द्यायला जावं लागेल, वाहनाचं फिटनेस नूतनीकरणाला एक तर ट्रॅकवरती तुम्हाला जावं लागेल किंवा तुम्ही आधुनिक तंत्रज्ञानावरती प्रत्येक आरटीओ कार्यालयाला एक एक मशीन मिळणार आहे. त्या मशीनवरची जी फी असेल ती फी भरून तुम्ही ताबडतोब नऊ मिनिटात हे फिटनेस ऑनलाईनला मिळेल. आता तर फिटनेस बिटनेस जे वाहन पासिंग झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात फिटनेस ऑनलाईनला इन्स्पेक्टरने जोडायची जबाबदारी हा कायदा बी झालेला आहे. आणि आता आरटीओ मधनं फिटनेस काय घेण्याची गरज नाही, ऑनलाईननं तर फिटनेस मिळतं, म्हणजे तिथं पैशाची बचत होणार आहे. आणि ऑनलाईन पेपरलेस काम हे तुमची जलद गतीने होणार आहे. त्यासाठी सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय ही होतील. आणि मग इथं आता जेवढे आरटीओचे इन्स्पेक्टर आहेत यांना एक मोठी संधी मिळणार आहे की सहाय्यक परिवहन अधिकारी म्हणून कुठल्याही सरकारी सेवेत असताना प्रत्येकाची इच्छा असते माझं पोस्टिंग व्हावं, माझं पोस्टिंग व्हावं, मला जरा मोठं पद मिळावं. आणि जे अधिकारी प्रामाणिकपणे इन्स्पेक्टरचं काम करतील ते सहाय्यक परिवहन अधिकारी पदापर्यंत पोचतील. त्यांना मोठी संधी आहे, त्यांना मोठा वाव आहे. पण अधिकाऱ्यांनी सुद्धा, इन्स्पेक्टर अधिकाऱ्यांनी सुद्धा प्रामाणिकपणानं काम केलं पाहिजे आणि भविष्यात हेच काम होणार आहे. कायदा हाच आहे, त्याला मंजुरी मिळालेली आहे आणि त्याचा फॉलो करून आम्ही बाबांनो ही कार्यालय शासनानं झाली पाहिजेत आणि शासनानं खाली तात्काळ जागा द्यायची आणि शासनानं मंजुरी देताना दोन तालुक्याचेच कार्यक्षेत्र निश्चित करायचं. सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय डहाणू, सहाय्यक परिवहन अधिकारी विटा, जिल्हा सांगली, बस एवढंच नोटिफिकेशन मध्ये टाकायचं आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हे काढायचंच नाही नोटिफिकेशन. ही आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे. कालच आपण पत्र दिलेलं आहे, वेळोवेळी प्रस्ताव दिलेले आहेत आणि आता ह्याला गती आलेली आहे. म्हणजे आता घर बसल्या जलद गतीनं ही कामं होतील. छोटी छोटी कार्यालय जलदीनं होतील. आता काही अधिकाऱ्यांचे मत सुद्धा असं असतं, या शासनाचे अधिकारी सुद्धा असे असतात, मग आपणाला परवडणार आहे का? अरे परवडणार काय, तुमचं पहिल्यापेक्षा मोठा जिल्ह्याला जेवढा तुमचा महसूल मिळत होता ना, त्याच्या ही कार्यालय छोटी केली तर अडीच पट महसूल मिळेल. कारण एका कार्यालयात बसून अधिकाऱ्यांचं लक्ष सुद्धा असं झालेलं आहे, टाक दक्षिणान चल पुढं. परंतु बिन पैसे घेता जर कामं केली तर लोकांची कामं जलद गतीने होतील, पारदर्शकतेनं होतील आणि कुणाला लाच बी द्यावी लागणार नाही आणि महसुलात मोठी वाढ होणार आहे. जे चुकवेगिरी करणारे आहेत म्हणजे दोन तालुक्यापुरतंच ते कार्यालय नियंत्रण ठेवेल. आणि ह्याच्यासाठी शासनाला तात्काळ एक दीड हजार कर्मचाऱ्यांची भरतीही करावी लागणार आहे आणि पाचशे इन्स्पेक्टरची, असंही आम्ही वेळोवेळी फॉलो करत असतो. आणि आता इस्लामपूर, सांगली जिल्ह्यातील दोन तालुका, शिराळा तालुका आणि इस्लामपूर ही सुद्धा अंतिम अधिसूचना आलेली आहे, टप्प्यात आलेली आहे, तीही शासनानं लवकर काढावी. आणि सी आर एस योजनेअंतर्गत ही छोटी छोटी कार्यालये बनवावीत, म्हणजे तत्काळ स्वतःच्या मालकीच्या जागेत ही कार्यालये उत्तम प्रकारे चालतील. आधुनिक तंत्रज्ञानाचा विचार करून हे पाऊल शासनानं लवकरात लवकर उचलावं आणि डहाणूसाठी सुद्धा दोन तालुक्यासाठी आणि जव्हारसाठी सुद्धा शासनानं पालघर जिल्ह्यातील हेही आम्ही प्रस्ताव दिलेले आहेत, ह्यालाही तत्काळ मंजुरी द्यावी आणि सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय म्हणूनच ही मान्यता द्या, त्यांचं कार्यक्षेत्र निश्चित करा, असं आम्ही पत्राद्वारे मागणी केलेली आहे, वेळोवेळी करत असतो. आणि प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, ऐकत राहा, एकमेकाला शेअर करत राहा, त्यातूनच तुम्हाला माहिती मिळणार आहे, त्यातूनच आपली लूटपाट कमी होणार आहे. धन्यवाद.